तर बाहेर गावी आलं किंवा गावी आलं जर आपल्या, तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम राहतो CNG Gas. आणि गाडी जर गॅसवरची असेल तर गॅस भेटला ठीक आहे, नाहीतर मग पेट्रोल टाकीत आपल्याला पळायला लागतं. तर आता बऱ्याच ठिकाणी CNG Gas झालेत. आता आमच्या आपण इकडे ह्या साईडला सासरवाडीमध्ये साईडला हा गॅस आहे बघा चौसाळा. आणि सरळ जर इकडे गेलं चौसाळ्याच्या पुढं हायवे रोडनी, तिकडे एक पारगाव म्हणून एक गाव आहे, त्या पारगावला पण गॅस भेटतो आता. तर पण त्यापेक्षा तिथं चांगला गॅस भेटतो, प्रेशर पण चांगला आहे, तिथं कंटिन्यू गाड्या भेटतात. आणि बीडला पण झाला आहे, पुन्हा गेवराई साईडला पण गॅस झाला आहे, बीडच्या पुढं एक झाला आहे, बीडमध्ये पण झाला आहे, तिथं चौसाळ्याला, तिकडं पारगावला. तर आता गॅस आहे, पहिल्यासारखं राहिलं नाही आता, बऱ्याच ठिकाणी गॅस भेटते आता. पहिले भेटत नव्हती गॅस, काय काय ठिकाणी मोजती गॅस राव. पहिलं तर पहिल्यापासून हा पंप आहे, बऱ्याच दिवस झालं मी गाडी घेतली तसं पंप आहे, पण आता बऱ्याच ठिकाणी गॅस पंप व्हायला लागलेत. अजून एक दोन पंप झाले ना म्हणजे प्रत्येक पंपावर लोड येणार नाही. आता ह्या पंपावर गेवराई बीड पासून लोक इथे गॅस भरायला येत होते. आता बीडला झाल्यामुळे लोक तिकडला तिकडे जायला लागलेत, गेवराईला झाल्यामुळे लोक तिकडे तिकडे जायला लागलेत, पारगावला झाल्यामुळे लोक त्या आसपास तिकडे चाललेत. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी गर्दी पण कमी झाली. तर गर्दी एवढी लांब लचक लाईन असते ना, काय काय वेळेस खूप लाईन असते. तर चला फायनली गॅस भेटला आपल्याला. आज गॅस भेट आज गॅस टाकला म्हणजे कसं एक दोन दिवस गावाकडे गेला, आता बीडला जाणार आहे मी आता, म्हणजे कुठेही फिरलं तरी दोन तीन दिवस टेन्शन नाही. आता इकडं पण जायचं आहे, खंडोबाच्या पाया पडायला पण जायचं मला. आई म्हणली होती मुलाला घेऊन जायचं हिवरसिंगा, हिवरसिंगा जायचं ग खंडोबाच्या पाया पडायला. चला आता बघू गॅस भेटला मित्रांनो आपल्याला. तुम्हाला गॅस कुठं भेटतो कुठं नाही नक्की कमेंट करून सांगा. बाय.